त्यांचा सन्मान करणं एक समाजाचा लेकरू म्हणून आणि प्रामाणिकपणे काम करतोय मी. एवढ्या मोठ्या प्रवाह मला सगळ्यांना भेटावं लागतं, कारण मी आता ते जर आमचा द्वेष करत नाही तर आम्ही त्यांचा का करावं? त्यांनी द्वेष केल्यावर बघू, आपला असंही धोरण.
पाटील साहेब, आतापर्यंत तुम्ही 6 उपोषण केले, अनेक वेळा तुम्ही इथं देखील उपचार घेतला, त्यावेळेस कुणीही आमदार आले नाही. आता आमदारांची रीग लागलेली आहे.
तर येत आहेत भेटायला, विचारपूस करतायत, तब्येत कशी आहे काय आहे, भेटून जातात. आता विचारायला बी यायचं नाही म्हणल्यावर तर अवघड होईल.
काय वेगळी चर्चा होती की नाही हळूच?
नाही नाही
नाही नाही, हळूच काय, हळूला जा तुम्ही चिपकूनच असतात.
नाही, पण सांगण्याचं असं आहे की वर्षभरात ते कधीही तुमच्याकडे आले नाही आणि निवडणुकीच्या तोंडावर.
पण आता तर विचारलंय त्यांनी तब्येत कशी, पुढचा विषय काढाय, पुढच्या विषय टायमाला पुढचा विषय काढू तुम्ही, असं आहे ना ते. ते विषय जसं असेल तसं असतं आपलं धोरण. पण आता हे बघा, एक समाजाचे घटक म्हणून येतात, विचारतात, बोलतात, एकमेकाची विचारपूस करतात, आम्ही त्यांची, त्यांनी आमची. काय ही रूल आहे, पहिल्यापासूनचा रूल आहे, त्यामुळे हे असण्याचं याच्यात काही कारणच नाही. <coughs> फक्त एक माझा एक विनंतीपूर्वक सगळ्यांना सल्ला आहे की सगळ्यांनी दसरा मेळाव्यासाठी ताकदीनं या. पाऊस असो, ऊन असो, वादळ असो, वारा असो, नाही तर मुसळधार असो, Dasara Melava होणार आणि ताकदीनं होणार. आपण सगळ्यांनी या, सगळ्या परंपरेचा आहे तो, जाती धर्माचा आहे, सगळ्यांनी या. छत्री पण सोबत असू द्या, जी जी वस्तू लागत ती ती सगळ्या बांधवांनी घेऊन या. पण एक दिवस सगळ्यांनी एकजूट दाखवा. योग्य वेळे योग्य संधी आहे, अशी संधी आणि अशी वेळ येणारच नाही. योग्य वेळेवर हातोडा बसणार आहे. फिरलं पाहिजे सगळं, बंगा बंगाच फिरलं पाहिजे असं. हा, एवढे बाहेर पडा, वरचं वरचं सगळं बंग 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 फिरलं पाहिजे.
पाटील साहेब, शेवटचा कदाचित प्रश्न आहे की तुम्ही 2000